माणगाव शहरातील आणि नगरपंचायत हद्दीतील मोरबा मार्गाजवळील गोद नदी पुलाखालील गणेश विसर्जन घाट 2 वर्षांपूर्वी मंजूर झाला आहे. परंतु हा घाट न झाल्याने मोरबा रोड आणि खांदाड आदिवासी वाडी येथील गणेश भक्तांना नदीजवळील पात्रात जाण्यासाठी आणि गणपती विसर्जन करताना तारेवरची कसरत करावी लागली. प्रसंगी जीव धोक्यात घालून धोकादायक खडकाळ आणि मातीच्या ढिगाऱ्यावरून एकमेकांना धरून आणि सावरून नदी पात्रात जावे लागत होते. याच अडथळ्यातून वाट काढत खांदाड आदिवासी वाडीतील गणपती बाप्पांच्या मूर्ती जीवापाड जपत विसर्जन करताना धोका पत्करून जावे लागत होते. विसर्जन ठिकाणी कचऱ्याचे मोठे ढिगारे साचले होते, त्यामुळे दुर्गंधी येत होती. याबाबत वारंवार तक्रार करूनही तक्रारीलाच कचऱ्याची टोपली दाखवली आहे. दरवर्षी येथील सफाई केली जात होती. निदान यावर्षी गणेशोत्सवाच्या काळात तरी येथील स्वच्छता राखणे आवश्यक होते, परंतु नगरपंचायतीकडून अक्षम्य दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. पूर्वी येथे बऱ्यापैकी पायवाट होती, मात्र या पायवाटेवरच मातीचे आणि कचऱ्याचे ढिगारे साचले असून दुर्गंधी येत आहे. या ढिगाऱ्यांमुळे रस्ता अदृश्य झाला आहे. गणेशभक्तांनी झाडाझुडुपांमधून वाट काढत जीव धोक्यात घालून गणपती बाप्पांचे विसर्जन केले. नगरपंचायतीचे कर्मचारीही नेहमीप्रमाणे हजर नव्हते. पोलीसही दिसले नाहीत. या ठिकाणी कोणतीही सुविधा अस्तित्वात नव्हती. जीवरक्षक आणि पट्टीचे पोहणारे देखील उपलब्ध नव्हते. निर्माल्य जमा करण्याची सोय करण्यात आली नव्हती. गोद नदीचे दोन्ही बाजूचे पात्र दुथडी भरून वाहत होते. सुदैवाने कोणतीही दुर्दैवी घटना गणपती बाप्पांच्या कृपेने घडली नाही. लवकर हा घाट झाला नाही तर येथील गणेश भक्तांनी मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे.
Janoday करिता मजिद हाजिते, माणगाव.